काय वाटलं, कसं वाटलं?
हॅलो,
5 मिनिटं जास्त घेतली तुमची ठरलेल्या वेळेपेक्षा पण.
असू दे, काही अडचण नाही. सुरुवात खडतर असते पण यश शेवटीच चाखायला मिळतं. बसू वाटत नव्हतं, अंगाईनं सुद्धा झोप नसते आली, पण तुम्ही मला झोपवलात आणि मी झोपलो. एवढी ताकद आर्ट ऑफ लिव्हिंगमध्येच असू शकते. कारण या ट्रेनिंगच्या सुरुवातीचे 4 दिवस मी आठवतो, आम्ही एकटे आहोत इथं, घर नाही, दुखतंय सांगायचं कोणाला, नाही, विषयांतर नको, आपण एकमेकाची काहीच मदत करू शकत नाही. आणि त्या मदतीच्या संदर्भाने मी बोललोच नाही, माफ करा, व्यासपीठावर हा विषय नको आहे. पण मला थोडंसं वेगळीकडे जायचं होतं, कारण मी आता झोपेतनं उठलो. आजचा दिवसच कसा आहे देव जाणे, आणि आपणही त्यात आहात. काही गोष्टी खरंच सर दुरून पाहण्यापेक्षा त्यामध्ये मिसळून अनुभवून पाहणं हे खरोखर योग्य असतं. हे पण कधी समजतं आपण जेव्हा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ. आणि वेळ तसा कमी आहे, आम्ही तर असं म्हणू की हे खरं तर लेक्चर अगदी सुरुवातीच्या काळात जेव्हा आमच्याकडे वेळच वेळ होता तेव्हा व्हायला हवं होतं, किंवा सकाळी वरुण राजांनी जेव्हा हजेरी लावली आमच्या निरोपासाठी तेव्हा व्हायला हवं होतं. असो, जे छान असतं, गोड असतं, ते थोडंच असतं, बाकी आयुष्य सगळं खडतर आणि कडूच असतं. कारण दवाखान्याच्या गोळ्याही तशाच असतात, मित्रांच्या टोळ्याही अशाच असतात. बसता हसता उठता बोलता चालता विनोदाच्या बादशाह घेऊन सोबत फिरणारी ही पंचपक्वानांच्या ताटातल्या अन्नाच्या मिष्ठान्नासारखी असणारी ही मंडळी आम्ही. आणि आम्हाला आमच्या आयुष्याला काय तुमचं ते, सॉरी माफ करा, ते आर्ट ऑफ लिव्हिंग, जीवन कसं जगावं, कसं असावं, कसं नसावं, यासाठी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं व्याख्यान तुम्ही या ठिकाणी दिलं आणि मनोमन आनंद याचा होतोय सर. हे बायकोच्या साक्षीनं बोलण्यामध्ये खूप मोठी डेअरिंग असते सर, आणि तुम्ही दोघं मिळून हे काम करताय, निश्चित पद्धतीने आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. इथून पुढच्या याच नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला संधी आणि व्यासपीठ मिळेल त्या व्यासपीठावर आपलं हे काम उत्तरोत्तर असंच पुढे होत राहत जाऊ. पण आज शब्द देतो की मी आपल्या यूट्यूब चॅनलचा सबस्क्राईब नक्की होईल, सबस्क्रायबर नक्की होईल, मी जॉईन करेन. कारण मला आज झोपवलं, आयुष्यात झोप खूप कमी आहे, मिळत नाही, त्यामुळे सुखाच्या असो अथवा दुःखाच्या रात्री असो, पण आर्ट ऑफ लिव्हिंग शिकवू शकतं की माणसाला कसं शरीराला काय हवं आहे आणि आपण काय दिलं पाहिजे. 4 स्तंभावर असणारी लोकशाही आणि 4 स्तंभावर असणारं जीवन, 4 खांद्यावर स्मशानात जाईपर्यंत असणारे 4 खांदेकरी, इथपर्यंतचा हा प्रवास आर्ट ऑफ लिव्हिंग शिकवू शकतो, एवढं मी निश्चितपणाने या ठिकाणी तुम्हाला सांगेन. आपण या ठिकाणी आलात आणि आमचा शेवट खरंच आर्ट ऑफ लिव्हिंग च्या माध्यमातून आमच्या या प्रशिक्षणाचा शेवट नसून आमच्या जीवनाची सुरुवात करण्याचं सद्भाग्य, अहोभाग्य तुम्हाला लाभलं. ते उत्तरोत्तर या कार्यासाठी आम्हा सर्व या विशेष पोलीस प्रशिक्षणामध्ये असणाऱ्या शिक्षक अधिकारी प्रशिक्षण वर्गाच्या वतीने मी आपणा सर्वांचे एकत्रित आभार मानतो. आणि माननीय गायकवाड साहेब आणि ऑर्गनायझेशन यांनी खूप चांगल्या संधी आम्हाला निर्माण करून दिल्या, त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि या ठिकाणी हा आर्ट ऑफ लिव्हिंगचा प्रोग्राम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.